डोंबिवलीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे ह्या कल्याण डोंबिवलीमध्ये गेले अनेक वर्ष येतोय आणि आज या डोंबिवलीमध्ये सावळाराम क्रीडा संकुलाचं पूर्णपणे नूतनीकरणाचं कामाचं भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते इथे पार पडलेलं आहे. 189 कोटीचं काम जे आहे ते पहिल्या टप्प्यातलं असणार आहे, ज्याच्यामध्ये व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियम ही कॉन्सेप्टच पहिल्यांदा जी आहे ती महाराष्ट्रामध्ये राबवण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक करतोय. इथे डेडिकेटेड स्पोर्ट्ससाठी डेडिकेटेड फ्लोअर्स जे आहेत ते असणार आहेत. इथे वेगवेगळे कॉम्पिटिशन जे आहेत ते होणार आहेत. डॉर्मेटरीज जे आहेत तिकडे आपण करतोय, जेणेकरून जे कोणी मुलं कॉम्पिटिशनसाठी येते त्यांना राहण्याची सोय, कोचिंगची सोय, सगळ्याच गोष्टी या दर्जेदार ह्या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर सावित्रीबाई नाट्यगृहाचं देखील नूतनीकरण हे त्याच्यासाठी 15 कोटी रुपये जे आहे हे राज्य शासनाकडून मंजूर झालेले आहेत. त्याचं देखील भूमिपूजन जे आहे ते आज पार पडलेलं आहे. त्याचबरोबर वॉर मेमोरियल त्याचं देखील कामाचं उद्घाटन आज शिंदे साहेबांच्या माध्यमाने झालेलं आहे.
साहेब, तुम्ही भाषणामध्ये एक म्हणतात की कल्याण डोंबिवलीकरांनी विकासाला मत द्यावं, काय म्हणजे?
मी नेहमी जे आहे हे विकासाचंच राजकारण केलेलं आहे. कधी राजकारण, मला वाटतं राजकारणापेक्षा विकासकारण जे आहे हे करणं खूप गरजेचं आहे कुठल्याही लोकप्रतिनिधीला. म्हणून मला जेव्हापासून निवडून दिलं तेव्हापासून जे आहे विकासावरतीच भर दिलं, म्हणून एवढी मोठी यादी जी आहे मी आज वाचू शकलो, एवढे सगळे कामं जे आहेत ते उभे राहू शकले. राजकारण तर खूप होत असतं प्रत्येक गोष्टीमध्ये, मला वाटतं त्या राजकारणापासून अलिप्त राहून विकासकारणावरती जर भर दिला तर मला वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये चांगली कामं कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या मतदारसंघामध्ये होऊ शकतात.
तर जे चित्र गेल्या काही दिवसापासून, महिन्यापासून कल्याण डोंबिवलीत पाहायला मिळतंय महायुतीमधलं, आज
इकडून बोलवा ना साहेबांना. राजेशजी, ओ राजेशजी, इथून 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 इथून.
साहेब, गेल्या काही दिवसापासून कल्याण डोंबिवलीत जे चित्र पाहायला मिळतंय महायुती संदर्भातलं, आज एक वेगळं चित्र स्टेजवरती होतं, तसंच आपला निवडणुकीचा होता, आगामी निवडणुकीमध्ये हे चित्र पाहायला मिळतं.
बघा, आम्ही नेहमी महायुतीचा कार्यकर्ता आहे आणि महायुतीमध्येच त्यासाठी जे आहे सगळ्यांनी प्रयत्न जे आहे ते केलेच पाहिजे. महायुतीचा महापौर कसा बसेल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती, त्याच्यासाठी आमचे प्रयत्न असतील.